नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता आपल्या इंडिया ब्लॉगची सिरीज सुरू झालेली आहे. आजचा आमचा दुसरा दिवस आमच्या ट्रिपचा आणि आज आम्ही अजून जास्त एक्सायटेड आहे. आपण कुठे निघालोय? आज कुठे जाणार आहे?
वडगाव.
कोणाच्या घरी जाणार आहे?
मामाच्या.
मामा ये, मामा आमचा फोनवर आहे तिकडे. <laughs> तर आमची आता सगळी तयारी झालेली आहे आणि गौरीताई पण आलेली आहे भारतात, तुम्ही पाहिलंच. तर तिचे जे दीर आहेत म्हणजेच ते भाऊजी, ते इथेच राहतात पुण्यामध्ये. तर ते काल त्यांच्याकडे गेले. तर आता आम्ही सकाळी त्यांना नाश्त्याला बोलवले. आपल्या घरापासून जवळच राहतात ते, talegaon च्या बाजूलाच म्हणजे शेजारीच आहेत ते, तिथे राहायला. तर ते येणार आहेत आता. गौरीताईला बोलवले, ती पण पहिल्यांदाच येते आमच्या घरी. आणि इथं आल्यानंतर मग आम्ही सगळे एकत्रच माझ्या माहेरी वडगावला जाणार आहोत. तर तिकडे गेल्यानंतर पण भेटून. आता ताई थोड्याच वेळात येते, आता जस्ट आमचा फोन झाला, 5 मिनिटात ते पोहोचतील आता आमच्या घरी. आणि आईंनी आणि मी आम्ही ब्रेकफास्टची तयारी केलेली आहे नाही, <laughs> तर इथे फक्त ब्रेकफास्टच करणार आहे, कारण तिकडे जाऊन आमचं दुपारचं लंच असणार आहे आता. त्यामुळे म्हटलं की इथं आपण काहीतरी लाईट ब्रेकफास्ट करूया. तर आता आमची तयारी झाली आहे किचनमध्ये, तर ताईचीच वाट बघतोय आम्ही. आता वेदांत दादा आणि ताईन ते आलेले आहे, ते गाडी पार्क करतायत आता खाली. ते सायलीला बघूयात आपण.
त्या नंबरवरून तुला कॉल करतो त्याच्यावर.
हॅलो ताई. हा, आणि नंतर आता आहे ना त्यांनी मागं पण केलं होतं त्याचं घर. ए तिकडे मामाला हाय कर सायली. मामा हाय कर मामाला. मामा येतो का तिकडे? मामा हाय कर. हॅलो हॅलो. आज ओळख नाही झाली मामा बरोबर. कुठं आली बाळा तू? कुठं आली तू? या ये ताई, ये दादा, या. ताई आली आता. तर तुम्हाला मग अशी सांगितलं ताई येणार आहे आमच्याकडे आणि आम्हाला खूप छान वाटलं तुम्ही दोघं पण आलात आणि योगायोगाने आपली ट्रिप पण एकत्र झाली, त्यामुळे अजूनच छान वाटतंय आपल्याला एकमेकांच्या घरी जाण्याचा योग आला. आता इथून परत पुढे आम्ही आता माझ्या माहेरी निघालेलो आहोत. तर ताई आणि भाऊजी तिकडे पण येणार आहेत, कारण की त्यांची पण ओळख आहे आई बाबांबरोबर. तर त्यांचा खूप आग्रह होता की नाही तुम्ही एवढं सातारा तिकडे कराडला जायच्या अगोदर गावाला इकडे आलाच पुण्यात तर आमच्याकडे पण येऊन जा. तर आता तिकडे चाललोय आम्ही, तर तिकडे निघू आम्ही. चला.
तर आता आम्ही चाललोय आमच्या घरी वडगावला आणि वैभव माझा भाऊ काल गाडी घेऊन आला होता, तर आमच्याच गाडीत चाललोय आम्ही. आणि ह्यांना हे गेले तिकडे आईस्क्रीम आणायला, तर तिकडून येताना पण भरपूर काय काय खायला घेऊन आलेलो आहे आम्ही. तर आमचं जे बेबी आहे माझ्या भावाचा मुलगा, तर त्याच्यासाठी काही स्वीट्स आम्ही घेतोय आणि आईस्क्रीम वगैरे. तर हे जस्ट आता त्या दुकानात गेले, तिथे अमूल काय आहे रे दुकानाचं नाव, ते अमूल डेअरी ना?
हा, अमूल डेअरीच्या तिथलं.
हा, तर इथनं जो चांडोली फाटा आहे जो इकडे वडगावला माझ्या माहेरी जातो, तर तिथंच अमूल डेअरी आहे. तर तिथनं ते आईस्क्रीम घ्यायला गेले. तर आता पाठीमागे ते आईस्क्रीम पार्लर आहे आणि ताईची त्यांची गाडी पण आता पुढे जाऊन थांबली आहे. एक 5 मिनिटाचं अंतर राहिले ना वैभव? 5 मिनिटात पोहोचेल आपण?
10 मिनिटं.
5 ते 10 मिनिटात पोहोचेल आता आम्ही आमच्या घरी. आणि I am so excited to see my parents. तर तुम्हाला पण माझे आई बाबा आजच्या ह्या व्हिडिओत पाहायला भेटतील, तर व्हिडिओ पुढे पाहत राहा. ह्या गाडीमध्ये आम्ही तिघं चाललोय. आई पण आल्यात आणि आई, ताई आणि बाकी सगळे वेदांत, सायली वगैरे ते त्या गाडीत बसले. तर शौर्य पण त्यांच्यासोबत बसलाय पुढच्या गाडीमध्ये आणि आम्ही ह्या गाडीमध्ये. तर तिघंच आहे आम्ही, वैभव माझा भाऊ आणि हे आणि मी, आम्ही तिघं जण. तर आज मस्त इकडे प्लॅन झालेला आहे माझ्या माहेरी सगळ्यांचा आमचा. तर चला आता जाऊयात आपण.
चालतंय का तू? पाय पडून घ्या मामा, कशा तुम्ही?
एकदम एकदम मजेत आहे, मजेत.
बरं आहे ना? माझ्या बाबांना भेटले मी फायनली. सगळे बाबा बघायला उत्सुक होते एकदम.
दुसरे दुसरे मामा कुठे आहेत? हा, कसं असतं ते?
कशी आई?
कसं काय?
छान छान छान, एकदम छान.
झोपली का सायली? चला या.
हॅलो पिल्लू, कशी आहेस?
चला.
हॅलो बाबू, आमचं बाळ. मी कोण आहे बाळा?
पाया नाही पडली मामा.
हो,
थांब थांब, येते मम्मा,
येते येते मामा.
मी कोण आहे बाळा?
येते येते येते, थांब, येते.
आली आली मामा आली.
आतू
मग कसं काय प्रवास झाला?
छान छान छान,
आतू आहे मी.
एकदम
एकदम छान.
जा मामांकडे, जा जा मामांकडे.
चला, गुड बॉय.
आईच्या पाया पड, आई.
छान आहे.
पोरं कुठे?
आई, जा, पाठीमागे ना बाहेर.
चला.
चला.
ये पप्पा कुठे?
या.
हा, अरे वा.
कोण आलंय? या आई.
सायली, सायली, अनदर बेबी.
वेदांत कसं काय प्रवास झाला मग? छान झाला ना? मस्त पैकी एकदम.
ओ, कोण आलंय? कोण आलंय? सायली, कोण बेबी
ए दादू, अद्वैत, ए अद्वैत, अबघ शौर्य दादा, अबघ हा दादा, हे दोन दादे, अबघ हाय काय हाय.
दादा, ये. या भाऊजी या, चला या.
हाय. हो या.
या सगळे जेवायला. आजचा खास जेवणाचा मेनू आहे. इकडे काय बनवलंय दीपाली, काय बनवलंय? आणि हा मी ओळख करून देते, तर ही माझी वहिनी आहे, माझ्या भावाची मिसेस, गणेशची बायको, आणि तिचं पण नाव दीपाली आहे. आणि तिने मस्त आणि आईने त्यांनी चिकन मटन आहे, हा मटनचा रस्सा बनवलाय. ही भाजी पाहू शकता, गॅसवर आहे का चुलीवर आहे? गॅसवर आहे ना. हा, तर हे पाहू शकता, हे मटन आणि तिकडे चिकन सुक्कं बनवलंय आणि ही मस्त चपाती आणि बाजरीची भाकरी. तर आई तिकडे भाकरी बनवतीये आणि आई, ताई आणि आम्ही सगळे मिळून आता ताटं बनवणार आहे. आणि सगळे जे आपले मंडळी आहेत, जेंट्स मंडळी आता बाहेर बसले जेवणासाठी, रेडी झाले सगळे, तर त्यांना आता ताटं करतो आणि जेवण करून घेतो.
रस्ता नको खाली
आणि तिकडे माझी आजी बसली आहे, आजी माझी बसली आहे.
ते वाढतील ना.
चला मग तुम्ही पण या सगळे जेवण करायला.
मोठे भरपूर मोठे करताय.
अजून तरी बाई बारीक करते, नाही तर लय मोठं मोठं होत्या भाकरी.
ह्याच्यापेक्षा मोठे करता.
हा.
आमचं शौर्याचं आणि वेदांतचं आता जेवण झालंय. जेंट्स लोक सगळ्यांनी जेवण करून घेतलं आणि आता वेदांत आणि शौर्य काय खाताय?
तू इकडे ये.
Ice cream.
Ice cream.
आणि कुठली आईस्क्रीम आहे रे शौर्य?
Butterscotch.
आणि बटरस्कॉच ना? पहिल्यांदाच खाताय ना तुम्ही? वेदांत, तुला आवडलं हे आईस्क्रीम?
हो, आवडलं.
आणि आमच्या आदूचं काय चाललंय बघूया तिकडं. आदू काय चाललंय रे? साखर खातोय. मग अशी ताट केलं होतं ना आईने ओवाळायला, तर त्या ताटातली जी साखर राहिली आहे ना ती साखर खातोय आमचं बाळ. काय खातोय रे तू? काय खातोय? साखर. साखर खातोय.
दादा कुठे रे? शौर्य दादा, शौर्य दादा कुठे? आदू कुठे रे? तिकडे आहे. वेळ झाली आमच्या ह्या बाळासाठी गिफ्ट आहे छान छान. दोन दोन आत्यांनी गिफ्ट आणलेत ना आमच्या आदूला.
अजून हो काय
या आदू बघ, ह्या आत्यांनी बघ, गौरी आत्यांनी काय आणलंय?
त्याला तो एक्सायटेड झाले. ओके, काय आहे ते तुला आवडतं का?
काय काय रे? गौरी आत्याला दाखव काय रे. वाव,
थांब, नाही ओपन नाही केलेलं हे, परत पप्पांकडनं ओपन कर.
ओपन नाही केलेलं, पप्पांकडनं ओपन करून घ्या.
ओके,
तर हा माझ्या भावाचा मुलगा आहे आमचा अद्वैत.
तिकडे बघ.
गेल्या वर्षीचा मी ज्याच्या बर्थडेला आले होते, फर्स्ट बर्थडेला, तर तो हा आमचा आदू आणि त्याचे बर्थडे आणि त्यानंतर सेकंड बर्थडे झाला. तर आता बाळासाठी आम्ही छान छान गिफ्ट आणलेत आमच्या, हो ना?
त्याला
तो म्हणतो आता काय बोलते, त्याला बघायसाठी एक्सायटेड आहे तो. आता आपला आदूचं गिफ्ट देऊयात. आदू एक मिनिट, आपण आहे ना मामांकडनं सेल टाकून घेऊ. हे घे, हे मम्माकडे दे, दे मम्माकडे.
ह्याच्यात पण सेल टाकायला लागतील पण ते ओपन काय आहे?
आणि हे बघ, वाव, काय रे हे?
ते गेम आहे ते खेळायचं.
हे काय? वाव, हेलिकॉप्टर.
वाव, आवडलं?
आज तुला thank you म्हण की. तुला बोलता येते का?
आणि चॉकलेट, आदूला खूप चॉकलेट्स आहेत आमच्या. Wow, big chocolate.
आता thank you म्हण.
आदू
तुझ्या आवडीचं आहे ना?
Thank you.
आदू आदू अजून,
आणि ह्या तुला,
ते बघ, ओपनच करायचं.
आदू लुक, अजून एक चॉकलेट.
ह्या तुला म्हण.
बापरे,
हा, ह्या तुला thank you म्हण.
आणि तुझं फेवरेट चॉकलेट, Favourite chocolate.
नाही, thank you नाही म्हणायचं, घ्यायचं नुसतं.
अरे आता thank you म्हण.
आणि आदूला अजून एक chocolate.
Thank you म्हणतो.
Thank you.
हा, आता म्हणून दाखव.
आणि आदूला अजून एक चॉकलेट, आदूला अजून एक चॉकलेट आणि ह्या आतुकडून एक चॉकलेट.
आणि अजून एक आहे इथे. होय, अजून एक दीपाली.
आता thank you बोल, बोल पटकन. हा, thank you म्हण आता. हा, म्हणून दाखव. तुला बोलता येतं का? मला बघू दे. हा.
तो आता एक्सायटेड आहे सगळे चॉकलेट्स ओपन करायला. काय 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 आणलंय सगळ्यांनी.
हा, आता म्हणून दाखव एकदा thank you.
तिकडे मान, तिकडे thank you म्हण.
Thank you. अरे वा वा,
Thank you. Chocolate दाखव तुझे.
जवळ
तर चला आता हे सगळे गिफ्ट्स आणलेले आहेत आम्ही घरच्यांसाठी, तर ते बाकीच्यांसाठी काय आहे ते नंतर देतो त्यांना. मेन आमच्या बाळासाठी होतं, तर ते सगळं त्याला दिलेलं आहे. आणि आमच्या ताईनी पण आणले. आमचं जस्ट आता जेवण झालं, मस्त मटन आणि चिकनचा बेत होता आजचा आणि छान झालं जेवण.
खूप छान छान बनवलं होतं जेवण.
मगाशी सांगायचं राहिलं, जेवतानाची काही क्लिप घेतली नाही, पण अति सुंदर झालं होतं.
छान झालं.
नेहमीच छान बनतं आमच्या इकडचं चिकन आणि मटन. तर चला मग आता आपण पाहू अजून काय काय आहे.
आणि खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून तुम्हाला.
या परत.
हो हो,
नक्की नक्की.
आता तुम्हीच या आमच्या गावी.
बरं बरं, येऊ येऊ.
तुला
Wow, thank you म्हण मामीला.
तिकडे बघ, मामीला thanks म्हण.
तिकडे मामाकडे बघ, मामाकडे बघ.
मामांना पण thank you म्हण.
अरे फोटो काढू आपला.
मामाने आणले तुझ्यासाठी.
तो त्या मामाला, तो मामा.
हा तुझं आहे.
हो, तुझ्या घरी नेऊ शकते तू.
हा हा.
हो, तू घेऊ शकते. ते मामाने आणले.
Thank you म्हण ना मामाला.
मामाला thank you म्हण.
Thank you मामा.
ओके.
मामी.
कुठं मामा?
आणि आजी बाबांना पण.
आजी बाबांना पण thank you म्हण.
नाही, त्यांना पण thank you झाले मला.
मामा मामाने दिलंय म्हणून मामा मामा.
ओके, चला, वेळ झाली.
चहा वगैरे घ्या ना.
चहा थांबा एक मिनिट बोलाय. हा. आणि काय आमच्या आईंना लगेच तर माझं तर काही मन निघायची इच्छा नाहीये, पण जावं लागेल.
जायचंय.
आज मी आले होते एका दिवसासाठी आणि आता संध्याकाळी परत घरी चालली आहे talegaon ला. तर उद्या परत येईन मी, म्हणजे माझ्या भावासोबत. तर तो पण आमच्यासोबत येतोय वैभव. आणि मग उद्या येणार आहे मी इकडे राहण्यासाठी 2-3 दिवस. तर आता ताई पण आलीच होती अनायसे इंडियामध्ये, तर म्हटलं माझ्या दोन्ही पण घरी तू भेट दे, सगळ्यांना आनंद वाटेल आणि छान वाटलं त्यांनी ते आमच्या घरी आले, म्हणजे दोन्ही घरी. ताई thank you, भाऊजी thank you, तुम्ही एवढा वेळ काढून एवढा वेळ दिला इथं आम्हा सगळ्यांना.
नाही, ऑल गुड.
नाही, आम्हाला पण छान वाटलं खूप सगळ्यांना भेटून.
हो, तेच ना.
हा.
ते हे मावशी काका सगळ्यांना.
हा ना, खरंय.
वैभव आणि गणेश आणि ताईंची पण ओळख झाली नाही का, त्यामुळे छान वाटलं मला आणि मटण पण खायला भेटलं छान, एकदम मस्त झालं.
हा. ओके, चला तर निघू आता आपण.
पप्पा बसलेत गाडीत.
मस्त वाटलं.
सायली मला बाय कर. ताई बाय, चला भेटू आपण काय येऊच आम्ही तिकडं.
हो, चला, बाय बाय.
बरं वेदांत.
सायली एक हाय फाय, सायली हाय फाय बाळा काकूला. बाय बाबू, बाय बाय.
बरं या, चला जाऊ द्या. हो या.
मला मला मला
आजीला.
करत राहिलं ना की चांगलं लक्षात येईल आपल्या.
आपल्या हातावरती कंट्रोल पाहिजे.
काय नाही करत होते जा.
एकदा त्याचं कळलं ना आपल्याला कंट्रोल, मग भारी बोलते. अद्वैत काय रे ते? आदू काय आहे ते? घाबरतोय तो ऍक्च्युली. घाबरतोय. खूप छान झालं आमचे वन डे ट्रिप माझ्या माहेरी आणि खूप छान गप्पा झाल्या. जेवण पण अप्रतिम होतं. Thank you Deepali, thank you आई, खूप छान बनवलं होतं जेवण. आणि आमचं हे बाळ, त्याचं गिफ्ट पाहून बाळ पण खुश झालंय. आता त्याच्या पप्पांना कामाला लावणार आहे तो.
आणि हे त्याचं गिफ्ट आहे, इथं ठेवलंय आता तिकडे त्याच्या मम्माने. आणि चला मग निघायचं का? आणि मी आज फक्त आले होते कारण की ताईला पण यायचं होतं, गौरी ताईला, त्यामुळे मग आज आले. आणि इकडे ही माझी आजी आहे, इथं बसली आहे. आजी हाय कर, असं हात कर, फक्त हात कर.
हात कर
ही माझी आजी, माझ्या वडिलांची आई. आणि आता आम्ही निघतोय. आज एका दिवसासाठीच एक शॉर्ट व्हिजिट दिली मी आणि त्यानंतर उद्या परत येणार आहे. तर मग उद्या आल्यावर 2-3 दिवस असेल मी इकडेच. तर चला मग निघूयात आपण. आणि ह्या व्हिडिओचा एंड मी इथेच करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आणि खूप दिवसांनी माझ्या आई बाबा तुम्हाला ह्या व्हिडिओत पाहायला भेटले. आई हाय कर, तुला सगळे आठवण काढतात. तर ते सगळे विचारतायत आई बाबा परत कधी येणार आहेत, पण तुम्हाला माहितीच आहे आता लवकरच आमच्या आई येणार आहेत. ह्या माझ्या सासूबाई, आमच्या आई, तर आई लवकरच येणार आहेत. तर परत अजून 1-2 वर्षात परत माझे आई बाबा पण येतीलच. तर मग तुम्ही पाहता आपल्या व्हिडिओ आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला कसं वाटतंय?
मला खूप छान वाटलं एक शॉर्ट व्हिजिट आणि आमचे फॅमिली फ्रेंड इथं आले होते, त्यांनाही खूप छान वाटलं. त्यांचा ह्याच्या आधी संबंध आईशी आलेला होता आणि मामा मामीशी आला होता, म्हणजे दीपालीच्या आई वडिलांशी. त्यामुळं चांगलं वाटलं, त्यांची रिव्हिजिट झाली आज परत एकदा आणि बरं वाटलं. खूप छान होता व्हिडिओही, छान झाला असेल I hope.
हो हा ना, हा छान वाटलं मला पण.
आणि खूप.
आणि आमचं जसं नातं आमच्या दोघांचं आहे अगदी तसंच नातं आमच्या घरच्यांचं पण आहे. जरी आम्ही तिकडे बाहेर राहत असलो ऑस्ट्रेलियात तरी त्यांचं एकमेकांकडे येणं जाणं असतं. जो आता व्हिडिओच्या पाठीमागे जो आहे माझा भाऊ, त्याचं आणि आमच्या आईंचं बॉन्डिंग खूप वेगळं आहे. म्हणजे त्या बऱ्याचशा गोष्टी आम्हाला माहीत नसतात आईंच्या, पण त्या वैभवला माहीत असतात. आईंचा एकदम जवळचा तो मित्रच आहे. <laughs> तर त्यांचं खूप छान बॉन्डिंग आहे आणि ह्या सगळ्यांचंच खूप छान बॉन्डिंग आहे. आणि आमच्या दोघांना ह्या व्यतिरिक्त अजून दुसरं काय पाहिजेत ना. तर अशी आमची हॅपी फॅमिली आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. बाय.
बाय.
Subscribe!